अयो कोण आले,
या इकडे खाली
कोण आले,
दुर्गा.
कोण आले बाबू? <laughs> कोण आले? पिहू, पिहू कोण आहे बाबू, कोण आहे?
ती डोळ्यात बोट घालती ही.
ती कशी दाखवते मला अशी करू. ओ ओ ओ कोण आहे बाबू? हा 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 दीदी आणि ताय आणि दोघी पारोशा, दोघी पारोशा.
हा हा तुझ्यावर आणते, तुझ्यावर आणते.
ही दीदी ही ताय.
हाय
काय पिवड्या मारलं का तिला तू? काय डोळ्यात बोट घालते होय?
ए, चहा ठेवला ना तुम्ही?
डोळ्यात बोट घालते.
गॅस बंद आहे का चालू?
दुर्गा तब्येत बरी आहे का बाबू तुझी?
बोल.
मला वाटतंय का तुला आता? मला वाटतंय. तिला घेऊ का मी? तिला घेते, रडते बघा.
या चला दोघी जणी हाताला धरा. हा हा बहिणी बहिणी
बहिणी बहिणी बहिणी
अयो तो का ती कशी करते,
बहिणी बहिणी आता हिला उचलायची काही?
उचालती काय की आईच्या गावात? अरे काय करते, उचालती का काय?
उच उचल उचल हा उचल उचल हा उचला.
हा उचला उचला, एक मिनिट उचला.
धर, माया कर. पप्पी घे पप्पी घे पप्पी घे पप्पी घे त्याची पप्पी घे
तुझ्यात पप्पी घे,
हा हा हा
घे
दुर्गाची पप्पी घे.
थांबा थांबा थांबा, ती काय करते बघा.
घ्या पप्पी चला.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या.
ती पोरगी आपा घरी येते.
पिवड्या काय ग बाबू हाताला धरून वडते.
धरा हाताला, हाताला धरा, हाताला धरा. या चला.
पिवड्याची मजाच आहे. बसली मांडी बापाच्या. हा आपा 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 तुम्ही सारखा इकडे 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 इकडे. हा, पिऊ जा जा दुर्गा माऊला आण. जा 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 जा, दोघी जणी जाऊन आंघोळ्या करा.
चल ये. चल. कुठं चालले बाबा?
हा जावा आंघोळी करा, जावा आंघोळ्या करा. इकडं इकडे इकडे बाबू इकडं. आंघोळ घालायची तुला, आंघोळ घालायची तिला.
ते तिला आण, तिला आण इकडं, तिला आण, तिला आण, तिला धरून आण, धर तिला आण,
दुर्गा इकडे, दुर्गा इकडे चला.
तिला आण,
आपल्या आपल्या दुर्गाला आणा, दुर्गाला आण, आण दुर्गाला आण, आणा.
तिला आणखी ए दुर्गा इकडे, दुर्गा इकडे मांडे बस, चल ये.
हाताला धरून आण, हाताला धरून आण. चल म्हणा, चल म्हणा, चल ताय, चल म्हणा, चला म्हणा. एकमेकीच्या हाताला धरा, चला चल.
आण किती ना तिला आण.
ती येत येत नाही ते.
चल
चल चल चल.
चल घ्या ये.
तो
फारा फारा वडीतच आणली गाड्या. चल.
हीच पडली. तिला वडीत आणली आणि तिथं टाकली परत आता.
अगं माझं बाबू
वडत नाही आणि बघितलं नाही इकडं.
भिताड लागला. दुर्गा ये, दुर्गा ये, दुर्गा लागला.
वाय वाय बघ.
दुर्गा इकडे.
अच्छा.
नुसतं गटुड हे बघ की, ओके ओके लो द्या पिठाचा गोळा आहे नुसता बघ.
बघा बघ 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 आपली बाबू, आपली बहिणी बहिणी, आपल्या बहिणी बहिणी खेळा खेळा.
येडोबाय आणि सखूबाय, येडोबाय सखूबाय.
आपी घे तिची, आपी घे, आपी घे, घे आपी तिची, जायचं
आपे घ्या.
आपी घे, नाही आपी घे.
तिला चिमटे चिमटे घेती ही लय चॅप्टर पोरगी हे पिवडे.
मामा तिला मला की रटायला
नको रटाला रटाला म्हणलं हानेल ती.
पिवड्या ऐक दुलगा ऐकले का बाबा? हे गलीब गाय ऐकले. चल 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 ये.
चल
इथे कशा हसते या. शेंडी नाही बांधली आज?
चला चला चला, जायचंय आपल्याला.
शेंडी नाही बांधली?
हा हा, जायचंय, चला.
हम्म. हिला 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 सोडा तुम्ही. सारखा आपा, तुम्ही सारखा काय करतात बघ तुम्ही. तुम्ही सारखा जावा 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 तुम्ही. हम्म. पिहू, तुला आंघोळ करायला नेऊ? हा, अगो अगो बाबा, आपा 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 आपा, तुम्ही तु, तु तुमचा बाजार तिकडे नाही.
काय का का नाही बाबा
बाबा लय चॅप्टर.
काय काय?
खाली सोडा की, खाली सोडा की.
चल, चहा प्यायचा आपल्याला. चहा चहा चहा.
काय पोरगी, ये ग बाबा, येत चल, जाऊ दे तिकडं.
चला चला.
अवघड टेन्शन मध्ये दोघे पण आले.